चांगली बायको कधीच कोणाला मिळत नसते. जी मिळाली तिला ओंजरून गोंजरून चांगली बनवावी लागते.
बायको गरिबीत संसार करू शकते, बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही.
मग येईना मला कुणाच ऐकू मला पाहिजे.
पोरांचं आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सासरा पैसेवाला पाहिजे आणि पोरगी एकुलती आहे.
पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुम्ही किती मोठा व्हा, पण सासरवाडीला गेल्या बायकोच्याच नावाने ओळखतात. तो बघा गुडीचा नवरा, असंच म्हणतात ना.
तू छान दिसला पाहिजे, माझं काय, मी छानच दिसते.
डोली राणी कशी डोली राणी देख
टॅग मारा तुमच्या अशा मित्रांना ज्यांना पोरी दिसल्या ना दरवेळीस नवीन प्रेम होतं.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक.
आज मेरे पति से मेरा झगड़ा हो गया, बड़े तुनक के बोल रहे थे क्या उखाड़ लोगी। <laughs> सुबह से शाम हो गया चार्जर खोजते खोजते। बड़े आए, पूछने तक की हिम्मत नहीं है। चला लो तुम, चला लो फोन। <laughs> मेरे से पंगा ले रहा था, पंगा नहीं लेना बेटे, नंगा कर दूंगी।
तोंडाला काय झालं तुझ्या?
काय नाही.
काहीतरी लावायचं ना मग.
मला कोणाला दाखवायचं तोंडाला लावून?
ते पण आहे बघ.
एकाला दाखवून पश्चाताप झालाय.
लग्नाआधी नवरा म्हणाला होता, तुला माहेरची आठवण अजिबात येऊ देणार नाही. आज कळालं असं का म्हणाला. कामातून वेळ मिळाला तर आठवण येईल ना.
लग्नात नवरदेवला घोड्यावर का बसवलं जातं? कारण त्याला शेवटचं सांगितलं असतंय, वेळ आहे पळून जा. पण ते येड हसता हसता डीजे पुढे नाचत आणि आयुष्यभर बोंबलत बसत.
लग्न म्हणजे विजेसारखं आहे. परफेक्ट कनेक्शन झालं तर उजेडच उजेड, चुकीचं कनेक्शन झालं तर झटकेच झटके.
फरक त्याला पडतो ज्याच्याकडे कोणी एकच असतो. ज्या व्यक्तीकडे हजारो लोक आहेत त्याला कोणी एकाच्या जाण्याने काहीच फरक पडत नाही.
काळ्या तर सगळेच ठेवतात, मी तुला फ्रीजमध्ये ठेवल, तू खराब नाही झाला पाहिजे बाबा.
पैसा कमवा, खरं प्रेम तर आजपर्यंत आम्हाला पण नाही भेटलं.
I love यूचा शोध चायनामध्ये झाला असेल, म्हणूनच तर ना त्याची गॅरंटी आहे ना त्याची वॉरंटी. चाललं तर चंद्रापर्यंत नाही तर संध्याकाळपर्यंत.
सुनिए.
क्या हुआ?
कैसा गीजर लगवाया है? आधा घंटा से पानी गर्म कर रहे हैं, गर्म नहीं हो रहा. इसको वापस करके ना दूसरा लगवाइए.
अरे बाबा, गीजर है, बीवी नहीं है कि 2 मिनट में गर्म हो जाएगी.
काल रात्री मी त्याला मेसेज केला, तुला झोप महत्वाची आहे का मी? त्यांनी सकाळी उठून रिप्लाय दिलाय, तू.
मी नाही आवडला का काय ग तुला? लयच टक लावून बघती साध्याकडं.
असंच बघायचं, टोक लावून बघायचं, डोळ्यात डोळे घालायचे आणि सहज स्माइल करायची. मग पोरग रातभर अंथरुणात कुडकुड करताय.
काय पाहिजे?
काय नको.
मग कशाला आला इथं?
तुम्हाला बघायला.
ए मम्मी, जरा बाहेर ये ग.
हे बायको, थोडस पाणी देते का रे?
हो, देते.
अरे मोठ्याने बोल की, किती बारीक आवाज आहे.
अहो, माझा आवाजच असा.
एकलाच रण साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग.
हे पाणी दे रे थोडं.
काम करते ना, दिसत नाही का? हात मोडलेत का? घे ना तिकडं.
हे हळू बोल ना, लोक ऐकतील की.
काय नाही हळूहळू, माझा आवाजच असा आहे.
उसवाला गाना गोत सार आधार कुणाचा नाही.
मामाची मुलगी ही हक्काची बायको असते.
फक्त ती मामानी दिली पाहिजे.
भावांनो, लफडे करा पण एवढे बी करू नका की लग्नाला पोरगी बघायला गेल्यानंतर तीच पोरगी म्हणाल, आयो, ही तर माझ्या मैत्रिणीचं पिल्लू आहे की.
जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी.
ससा उड्या मारतो 9च वर्ष जगतो. कासव काहीच करत नाही तरी 150 वर्ष जगतो. उड्या मारणाऱ्यांचा कालावधी हा मर्यादित असतो.
कधी कधी नवऱ्याचा इतका राग येतो ना, असं वाटतं एका बुक्कीत त्याचे दात पाडावेत. परत हाही विचार येतो की त्याच्या एका बुक्कीत मी कुठं असेल का, असेल का नसेल. त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे बाई, हाय ते बरं आहे आपलं.
अहो, कशी वाटायली आज तुमची डोकेदुखी?
साडीवर जरा बरी वाटायलीच बघ.
राजाजी.